श्रीराम. आता आपण पंच्याहत्तरावा श्लोक बघूया. समस्तामध्ये सार साचार आहे, कळेना तरी सर्व शोधून पाहे. जीवा संशयो वाऊगा तो त्यजावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. श्रीराम. परमेश्वराचे नाव हे साराचे सार आहे. ते वर वरवर दिसायला साधे सोपे असल्याने त्याचे खरे महत्त्व सहजासहजी लक्षात येत नाही. म्हणून समर्थ आवर्जून सांगत आहेत, बाबा सर्व साधनांमध्ये परमेश्वराचे नाव हे सारभूत आहे. वेद, स्मृती, उपनिषदे, पुराणे, नाना प्रकारचे शस शास्त्रे, संतांनी वचने या सर्वांचा धांडोळा घेतला असताना खरे हाती लागते ते एक नाम महात्म्यच. समर्थ म्हणतात, तुमचा विश्वास बसत नसेल तर स्वतःची स्वतःही शोध घेऊन पहा. शेवटी संतांनी आपल्या अनुभवावरूनच त्यांच्या निस्वार्थीपणाने केलेल्या तपश्चर्येचेच बोल आहे हे लक्षात येईल. संतांचे जीवन म्हणजे जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती हेच खरे. भरमसाठ जाहिराती जाहिरातीवर, आकर्षक वस्तूंवर माणसं भा भोलेपणाने पैसे खर्च करतात, पण संतांच्या बोलण्यावर संशय घेतात. समर्थ म्हणतात, संशय घ्या पण विचारी माणसांना विचारून खात्री करून घ्या, शोधून पहा, हेच सार आहे, हे प्रत्ययास येईल. मार्गदर्शकावर विश्वास ठेवा आणि प्रभात काळापासूनच रामनाम घ्या. नित बोला तुम्ही हरीचे नाम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम नाम उच्चारण सोपे, निशिदिनी स्मरता जळतील पापे. अधम वासना थर थर कापे, सतत स्मरा तुम्ही प्रभूचे नाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जय जय रघुवीर समर्थ.